नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, राम राम. मी नवनाथ राठोड आणि आपण बघत आहात ॲग्री यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत या अद्रक पिकामध्ये किंवा भाजीपाल्या पिकामध्ये जे आपण खतं देतो, दोन प्रकारची खतं देत असतो. एक विद्राव्य खतं म्हणजे आपण ज्याला वॉटर सोल्युबल म्हणतो आणि जे दुसरे आहेत द्रव्यरूप खतं. या दोन खतामधील फरक आपल्याला आज जाणून घ्यायचा आहे आणि या खताबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याला लाभलेले आहेत प्रिव्ही कंपनीचे senior district officer mister mister Pawar साहेब, जे की ज्यांचा या कृषी क्षेत्रामध्ये जवळपास पंचवीस वर्षाचा असा अनुभव आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या दोन्ही खताबद्दल, जेणेकरून आपल्या आपल्याला शेती करत असताना कोणती खतं आपण वापरायला पाहिजे, अद्रक पिकामध्ये आता जी कंडिशन आहे या याच्यामध्ये कोणती खतं आपण सोडायला पाहिजे. तर आपण भेटूया पवार साहेबांना. पवार साहेबांना काही आपण प्रश्न विचारूया आणि ते आपल्याला नक्कीच याच्यावर सोल्युशन सांगतील. नमस्कार सर, या असं या थोडं.
नमस्कार नमस्कार. बर बर
सर नमस्कार. आपलं सर्वप्रथम आपलं Agri Tube मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
असे असंख्य चाहते आहेत जे की आपले व्हिडिओ बघत असतात आणि शेती संदर्भात मार्गदर्शन ऐकत असतात.
बर.
सर, आता जी आम्ही खतं सोडतो वॉटर सोल्युबल आणि काही द्रव्यरूप याच्यामधून खतं सोडत असतो, जी की पंचवीस किलोची, पाच किलोची, अडीच किलोची जी बॅग असते आणि काही कंपनीची जी अर्धा लिटर एक लिटरचं पॅकिंग असते, तर आम्हाला एवढं सांगा की या दोन खतामधील फरक काय आहे सर्वप्रथम.
हां हां हो हो. बर. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे
या हां
जी लिक्विड खतं आहेत त्याच्यामध्ये जी द्रव द्रव म्हणजे पंचवीस किलोची पॅकिंगमध्ये जी खतं येतात तीसुद्धा विद्राव्य असतात, है ना.
हां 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 अच्छा हां
शंभर टक्के तिचं विघटन होतं आणि ते सोडल्यानंतर पिकाला त्या त्या अवस्थेमध्ये ते लवकर उपलब्ध होत असतं. परंतु आता आपण या ठिकाणी बघत आहोत की आपल्या सबंध जिल्ह्यामध्ये अद्रकीचं मोठ्या प्रमाणावर लागवड झालेली आहे आणि हा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांचा सुद्धा अनुभव आहे की बाबा ही खतं आपण सोडली तर एखादी समजा पंचवीस किलोची गोणी तिला आठ वेळेस दहा वेळेस असं करून सोडतात लोक विभागून विभागून. परंतु याच्यामध्ये काय क्लोराईडयुक्त ही खतं असतात आणि ती जर वारंवार वारंवार सोडत राहिली तर कंदयुक्त जी पिकं आहेत याच्यामध्ये काही माय मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे असतात ते डेड पावण्याचे चान्सेस असतात. म्हणून याला पर्यायी म्हणून मागच्या पाच ते सहा सात वर्षापासून लिक्विड खतं म्हणजे द्रवरूप सुप स्वरूपातील खतं कंपन्यांनी बाजारामध्ये आणली आणि त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर हे जे खतं आहे ते क्लोराईड फ्री आणि लगेच उपलब्ध होणारी अशी असतात आणि याला कमीत कमी क्वांटिटीमध्ये म्हणजे जसं नॅनो टेक्नॉलॉजी जे म्हणतो आपण, नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये ही द्रवरूप खतं आलेली आहेत आणि हिचा जो वापर आहे हा एकरी एक लिटरच्या आसपासच असतो आणि ते तेवढं वापरलं ड्रीपमधनं तरीसुद्धा याचे रिझल्ट दिसत असतात. थोडंसं आपण खर्चाच्या मानानं जर बघितलं तर दोन पैसे मला वाटतं द्रवरूप खताला जास्त लागतात. परंतु आता मी ह्या जूननंतर जे काही माझे अनुभव आहेत की बाबा त्यांनी द्रवरूप खतं सोडली तर त्यांची पिकंसुद्धा चांगली आहेत. आणि दुसरी गोष्ट, पिकं चांगली असून जे कंदकुजीचा वगैरे प्रादुर्भाव जो आहे तो सुद्धा अतिशय कमी असतो. त्याच्यामुळं द्रवरूप खतं ही साधारणतः आता कंटिन्युअसली आपण ग्रेड वाईज आपण सोडू शकतो. मग त्याच्यामध्ये स्टार्टर ग्रेड असेल, समजा पंधरा पंधरा सारखी ग्रेड असेल, अकरा अकरा आठ असेल, त्याच्यानंतर सात एकवीस शून्य असेल, हे ग्रेड आपण आता वापरू शकतो. आणि ज्यावेळेस थंडी पडायला चालू लागेल, अद्रकीची फुगवणीची अवस्था असेल, त्याच्यानंतर आपण क्लोराईड म्हणजे जे आपलं पंचवीस किलोच्या बॅग आहेत ते आपण वापरू शकतो त्या वेळेस. तसं दोघाचा रिझल्ट असं डायरेक्ट आपण कंपॅरिझन नाही करू शकत, बाबा हे चांगलं का ते चांगलं, दोन्हीही चांगली आहेत. परंतु जमिनीमध्ये एखादं खत वारंवार वारंवार आपण ज्यावेळेस सोडतो तर त्याचं निश्चितच ज्या साईड इफेक्ट्स आहेत ते होत असतात. आणि ही जी द्रवरूप खत आहे ही थोडंसं महाग असल्यामुळं माणूस त्याला लेट लेट सोडत असतो, त्याच्यामुळं निश्चितच द्रवरूप खत सर सर्वांनी सोडायला पाहिजे.
आता कसं आहे, आपण रासायनिक खतं वगैरे जर सोडली तर पन्नास किलोची खतं आपण सुरुवातीला दिली आहेत त्या अद्रकी पिकामध्ये.
हो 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 हो
आता ते अपटेकिंग करण्यासाठी आम्ही बॅक्टेरिया वगैरे वापरतो, जसं की P S B culture, potash mobiliser, nitrogen नायट्रोजनयुक्त नायट्रोजनचं मोबिलायझर तुम्ही बॅक्टेरिया.
हो हो
तसं ही खतं सोडल्यानंतर ते बॅक्टेरिया सोडले की त्याचा फायदा होतो का?
हां, निश्चितच. कारण कसं आहे, बॅक्टेरिया किंवा जीवाणूयुक्त खतं जी आहे, जीवाणू खतं म्हणा, ही ज्यावेळेस आपण सोडत असतो जीवाणू खतं, तर याच्यामध्ये हे जीवाणू आहेत है ना. आणि ज्यावेळेस आपण एखादं पन्नास किलोचं खत आपण सोडतो किंवा पन्नास किलोचं बल्क फर्टिलायझर जे आपण टाकतो रासायनिक खताच्या माध्यमामधनं, तर याच्यामध्ये नत्र स्फुरद आणि पालाशी घटक असणारे आपण टाकत असतो, त्याच्यातलं स्फुरदचं जास्तीत जास्त फिक्सेशन व्हायचे चान्सेस असतात. आणि मग आपण ती खत टाकल्यानंतर एक सात आठ दिवसाच्या अंतरानं जर आपण बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू खतं जर आपण सोडली, त्याच्यामध्ये पी एस बी असेल, त्याच्यानंतर याच्यामध्ये नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया असेल, पोटॅश मोबिलायझर्स असेल, हे सोडल्यानंतर निश्चित त्याचा फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट काय असते, हे जमिनीमध्ये ज्यावेळेस बॅक्टेरिया आपण सोडतो ना, तर त्यावेळेस सॉईलमध्ये चयापचयाची क्रिया घडते त्या जीवाणूंच्या माध्यमामधनं, आणि ते पिकाच्या हेल्थसाठी सुद्धा एक समाधानकारक कार्य करत असतात.
आता आम्ही
त्याच्यामुळं निश्चितच हे जीवाणू सोडायला पाहिजे.
आता मृग नक्षत्रामध्ये जवळपास जूनच्या पहिल्या आठवड्यात अद्रकीची लागवड झालेली आहे, म्हणजे दोन अडीच महिन्याचं आमचं अद्रकीचं पीक आहे.
हां हो हो हो.
तर ह्या दोन अडीच महिन्यात आता जसं द्रव्यरूप खतं कोणती सोडायला पाहिजे?
आता खरं जर बघितलं तर आपल्याला भरपूर स्फुरद आणि कमी नत्र याची गरज असते, जे अवेलेबल फॉर्ममध्ये आपण सोडत असतो. भरपूर स्फुरद आणि कमी नत्र अशी असणारी, तर त्याच्यामध्ये आपण आता द्रवरूपामध्ये सात एकवीस शून्य आपण सोडू शकतो, जे आता टिलरिंग स्टेज आहे, फुटवे येण्याची आहे. त्याच्याबरोबर आपण सूक्ष्मद्रव्ययुक्त जे लिक्विड आहे किंवा सूक्ष्मद्रव्य ग्रेड नंबर दोन आहे, ते आपण सात एकवीस बरोबर जर सोडलं तर फुटव्याला आपल्याला चांगलं बेनिफिट होईल, निघणारा सेंडा याच्यात चांगला निघेल आणि त्याच्यावर काळोखी पण चांगली येऊन जाईल, पानं रुंद होतील, पानामधलं क्लोरोफिल डेव्हलप होईल. असे म्हणजे एक सर्वसाधारण संपूर्ण विकास त्या पिकाचा होण्यासाठीची ह्या ग्रेड्स आहेत, तर ह्या आता वापरल्या गेल्या पाहिजे.
धन्यवाद सर. आपण अ, या ठिकाणी वॉटर सोल्युबल आणि लिक्विड फर्टिलायझर याबद्दल आपण मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.